पुणे ग्रामीण पोलिसांनी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडीमधील एका लॉजिंगमधून अटक केलेली आहे. काही दिवसांपूर्वी मनोरमा खेडकरने पुणे येथील स्थानिक शेतकऱ्यांना धमकावतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. तसेच तिने पुणे पोलिसांशी हुज्जत देखील घातलेली होती. या घटनेनंतर मनोरमा खेडकरचा तपास सुरू होता. पोलिसांनी तिच्या शोधासाठी 3 पथके स्थापन केली होती. मनोरमा खेडकरच्या बाणेर येथील बंगल्यावरती पोलिसांनी तपास केला होता, परंतु तेव्हा ती आढळली नव्हती. घराच्या गेटवरती कुलूप लावलेलं होतं आणि फोन देखील बंद होता. अखेर महाड तालुक्यातील हिरकणीवाडीमधील पार्वती निवास या हॉटेलमध्ये लपून बसलेली मनोरमा खेडकर मध्ये रात्री पोलिसांच्या हाती लागली. या हॉटेलमध्ये छापा टाकून तिला अटक देखील करण्यात आली असून पुणे ग्रामीण पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन पुण्याच्या दिशेने ते रवाना झालेले आहेत. मनोरमा खेडकरच्या अटकेनंतर तिचा तपास जोरदार वेगाने देखील सुरू आहे.